नमस्कार, मनश्रीज रेसिपीमध्ये आज आपण पाहतोय अजिबात तेलकट न होता किंवा तेलात न विरघळता ख खमंग खुसखुशीत अशी चकली कशी तयार करायची. ही चकली तयार करताना तुमची ते चकली अजिबात तेलकट होणार नाही किंवा तेलात विरघळणार देखील नाही किंवा चकलीचे तुकडे देखील पडणार नाहीत. आणि या ठिकाणी आपण ही चकली तयार करताना यासाठीची भाजणी आणि पीठ देखील या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, ते कसं करायचं. तर तुम्ही इथे पाहू शकता, चकली मी हातावरती घेऊन दाखवली, अजिबात तेलकट झालेली नाही आणि चकलीचे तुकडे देखील या ठिकाणी करून दाखवलेत. तर अगदी आतपर्यंत पोकळ अशी ही चकली आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. तर अशी ही खमंग खुसखुशीत भाजणीच्या पिठाची चकली तीही आपण पारंपरिक पद्धतीने उकड काढून करणार आहोत. यासाठी मी पीठ, तेल आणि पाणी यांचं यो अचूक आणि योग्य असं प्रमाण सांगितलेलं आहे. चला सुरुवात करूया. यासाठी मी आपली भाजणी जी आहे ती चार कप घेतली आहे. तुम्ही घरातील कुठलीही वाटी ही भाजणी मोजण्यासाठी घेऊ शकता आणि त्याच वाटीचा वापर करून बाकीचं साहित्य देखील मोजू शकता. त्यानंतर आपण या ठिकाणी घेतलेला आहे ओवा, नंतर पाव कप तीळ आणि आवश्यकतेनुसार मीठ आणि एक ते दीड चमचा आपण या ठिकाणी लाल तिखट घेतलेलं आहे. तर आता आपण या पिठाची उकड काढून घेणार आहोत. हे पिठाची उकड काढण्यासाठी आपल्याला तेल देखील लागणार आहे. तर मी तेल या ठिकाणी चार चमचे घेतलेलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे तेल आपल्याला यात घालायचे. तर आता आपण उकड काढून घेऊया. यासाठी मी कढई गॅसवरती तापत ठेवली आणि आता यामध्ये पाणी घालणार आहोत. तर ज्या कपने मी पीठ मोजून घेतलं होतं त्याच कपने आपण या ठिकाणी पाणी मोजणार आहोत. तर सुरुवातीला हा एक कप घातला, यानंतर आपण तीन कप पाणी घेणार आहोत. तर दुसरा हा कप पाण्याचा घेतलेला आहे. तर हे पाणी घेताना आपल्याला तीन कप संपूर्णपणे पाणी फु फुल असं वरपर्यंत भरून घ्यायचं आहे. पण चौथा कप जेव्हा आपण पाण्याचा भरणार आहोत तेव्हा मात्र आपल्याला थोडंसं पाणी कमी घ्यायचं आहे, म्हणजेच दोन मोठे चमचे पाणी कमी यात घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता मी चौथा कप पाण्याचा या ठिकाणी घेत आहे. तर यातील थोडंसं अगदी दोन चमचे पाणी कमी घेणार आहे. तर इथे तुम्हाला दाखवत आहे अगदी जवळून, तर दोन चमचे पाणी कमी घेतलेलं आहे आणि आता हे पाणी मी या कढईत घालणार आहे. एक पाणी यामध्ये घातल्यानंतर आता आपण पाण्याला थोडंसं गरम झालं की यामध्ये तेल घालणार आहोत. पाण्याचं तापमान जसं जसं वाढतं तसं तसं याला हळूहळू उकळी फुटायला लागते. तर इथे चार चमचे तेल मी या ठिकाणी घेतलेलं आहे. रोजचा पोह्याचा खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने आपण चार चमचे तेल यात घालू शकतो. तर इथे मी टीस्पून वापरलेला आहे. तर चार चमचे तेल यात घातलं आहे. तेल घातल्यानंतर आपण दीड टीस्पून या ठिकाणी तिखट घातलेलं आहे आणि ओवा आपण अर्धा चमचा या ठिकाणी घेतलेला आहे.
ओवा तुम्ही या ठिकाणी हातावरती कुस्करून देखील यामध्ये घालू शकता, यामुळे याची चव छान होते. नंतर आपण पाव कप या ठिकाणी गावरान तीळ घातलेत. नंतर दीड टीस्पून आपण या ठिकाणी मिठाचा वापर केलेला आहे, म्हणजेच आवश्यकतेनुसार हे मीठ घालायचं आहे. तुमचं लाल तिखट कितपत तिखट आहे यानुसार या मिठाचं प्रमाण ठरवायचं आहे. आता या पाण्याला आपण छान अशी उकळी काढून घेऊया. तर एक दोन ते तीन मिनिटांमध्ये पाण्याला छान उकळी फुटली आहे. यामध्ये आता भाजणीचं जे पीठ आहे ते घालायचं आहे. तर हे पीठ घालताना थोडंसं सावकाश घालायचं, कारण ते बाहेर उडू शकतं, म्हणून हळूवारपणे यात पीठ घालायचं आणि मिक्स करताना देखील अजिबात घाई न करता अगदी हळूवारपणे हे पीठ या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं, कारण यामध्ये भरपूर अशी उकळी आलेली आहे आणि ते पीठ उडू शकतं, म्हणून अगदी अशा पद्धतीने हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण पाण्याला छान उकळी आल्यामुळे पीठ आपल्याला अगदी हळूवार असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ या ठिकाणी मिक्स करून घेत आहे. आता हे पीठ मिक्स करून झालेलं आहे. हे आपण एक दहा मिनिटासाठी वाफवत ठेवणार आहोत आणि या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आणि पीठ आपण या ठिकाणी झाकून ठेवणार आहोत दहा मिनिटासाठी. तर यामुळे काय होतं, यामध्ये राह संपूर्ण मॉइश्चर जे आहे ते छान मुरलं जातं आणि पीठ आपलं व्यवस्थित अगदी वाफवलं जातं. तर एक दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता यामध्ये आलेली जी वाफ होती ती संपूर्णपणे या पिठामध्ये छान मिक्स झाली आणि पीठ देखील अगदी व्यवस्थित असं वाफवलं गेलं. आता ही कढई आपण गॅसवरतून काढून खाली घेतलेली आहे, पण पीठ कोमट असतानाच आपल्याला हे पीठ छान एकजीव करून घ्यायचं, कारण यामध्ये जे कोरडं पीठ आहे ते देखील व्यवस्थित मिक्स होतं हाताने चुरल्यानंतर. आता यातील थोड्याशा पिठाचा गोळा मी एका बाउलमध्ये घेते आहे आणि राहिलेलं जे पीठ आहे उकड काढून घेतलेलं ते बाजूला छान व्यवस्थित अगदी कव्हर करून ठेवायचं आहे. घट्ट असं झाकण यावरती ठेवायचं, म्हणजे यातील वाफ निघणार नाही.
हे पीठ जरी व्यवस्थित वाफवलं गेलं असले तरी यातील मॉइश्चर जे आहे ते यात मिक्स होईल आणि मग छान पीठ अगदी मऊ असं होईल.
जो गोळा घेतला होता तो पिठाचा तो बाउलमध्ये छान मळून मळून घेतला. अगदी मऊ असा हा गोळा आपला तयार करून घ्यायचा आहे. कुठेही याला खूप असे क्रॅक्स गेलेले नाहीत किंवा खूप अगदी कडक असं हे पीठ मळलेलं नाही. हाताने मऊ होईल इतपत हे पीठ छान असं मळून एकजीव करून घेतलं. आता यातील लंबगोल पिठाचा गोळा चकलीचा साच्यामध्ये घातला आणि चकलीची जी प्लेट आहे ती आपल्याला या साच्यामध्ये घालताना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे जो खरबट भाग असतो प्लेटचा तो वरच्या बाजूनं करायचा आणि अगदी व्यवस्थित दाबून पीठ यात भरायचं. तर तुम्ही ते पाहू शकता की चकलीचा वेढा पाडताना सुरुवातीचं टोक मी बाजूच्या वेढ्याला चिटकवून घेतला आणि शेवटचं टोक देखील आपण छान असं चिटकवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता वेळे वेढे जे आहेत चकलीचे पाडताना ते अगदी जवळ चिटकून घ्यायचे आहेत, म्हणजे तेला अशी सुटणार नाही. तर चकली पाडताना सुरुवातीचं टोक आणि शेवटचं टोक व्यवस्थित बाजूच्या वेड्यांना छान लावून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता की चकलीचा अजिबात वेढा तुटलेला नाही, म्हणजे अगदी छान असं पीठ वाफवलं गेलं आणि योग्य असं प्रमाण आपलं या ठिकाणी पीठ आणि पाणी याचं झालेलं आहे. तर आता बाजूलाच मी तेल छान कडकडीत असं तापवून घेतलं. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवली आणि यामध्ये पहिली चकली आपण तळून पाहतोय. नेहमी एक चकली तळून पाहायची किंवा तेल कसं तापलं हे चेक करण्यासाठी एखादा तुकडा यामध्ये घालून पाहायचा. तो हळूवारपणे वरती आला पाहिजे, म्हणजे आपली चकली छान अशी तळली जाते. तर इथे तुम्ही पाहू शकता चकली अजिबात तेलात विरघळलेली नाही, ती छान व्यवस्थित तळली गेली आहे. तर या ठिकाणी मी तेलामध्ये बसतील अशा तीन ते चार चकल्या सोडल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता की एक चकलीचं टोक जे आहे ते चिटकवलं न गेल्यामुळे ती तो वेढा सुटला आहे, पण बाकीच्या चकल्या मात्र छान अगदी व्यवस्थित चिटकवल्या गेल्यामुळे एक बाजू मी छान अशी तीन मिनटं तळून घेतलेली आहे. इथे गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो टू मीडियमच्या मध्येच ठेवायची आहे आणि दोन्हीही बाजूने अगदी तीन तीन मिनटासाठी ही चकली तळून घ्यायची. कुठेही गॅसची फ्लेम मोठी न करता अगदी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत चकली तळून घ्यायची. झारामध्ये घेतल्यानंतर खळखळ असा आवाज आला पाहिजे चकलीचा, इतपत आपल्याला ही चकली तळून घ्यायची. आणि तुम्ही पाहू शकता दुसरी बॅच देखील मी या ठिकाणी घातलेली आहे, ती देखील एका बाजूने तीन मिनटं परतवून दुसऱ्या बाजूने देखील तळून घेतले. तर राहिलेल्या संपूर्ण चकल्या या ठिकाणी तळून झाल्यात. तर एकसारख्या रंगावरती आपल्या ह्या चकल्या छान अशा तळल्या गेल्यात. कुठेही आपली चकली या ठिकाणी तेलकट झालेली नाही किंवा कुठेही या चकलीचे तुकडे पडलेले तुम्हाला दिसत नाही आहेत. तर अगदी छान खुसखुशीत खमंग अशी ही आतपर्यंत पोकळ चकली तयार होते.
तर अशा पद्धतीने तुम्हाला या दिवाळीला चकली तयार करायची असेल तर या आधीच्या व्हिडिओमध्ये चकली भाजणी व पीठ कसं तयार करायचं ते देखील सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ मात्र नक्की पहा. आणि या पद्धतीने तुम्ही या दिवाळीला ही चकली नक्की करून पहा. अगदी खुसखुशीत आतपर्यंत पोकळ अशी तयार होते, अजिबात तेलकट होत नाही आणि तुकडे देखील पडत नाहीत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ आवडल्यास तो तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची
पद्धतीने चकली तयार करून कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया छानशा दिवाळी रेसिपीसोबत पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.